टायर गाडीवानांनो, जे नवीन टायर गाडीवान आहेत यांच्यासाठी माहिती दिली आजीनाथ कराडनं, पहा.
टायर गाडीला बैल अमुक गरम लागत नाही, शांततेने बैल चालला पाहिजे. कमी का चालाना, फक्त बैलांनी येड्यांनी नाही केलं पाहिजे, नाहीतर बैल काही मोडत येत, काही शिलकत येत. त्याच्यामुळं गाडी दमाने हाकावं लागते. आणि तुम्हाला सांगतो, बैल घेतानीच बैल गरम घ्यायचा नाही लई आणि लई गारही घ्यायचा नाही. बैल कसे अमुक गरम घेतले का बैल तरा करतेत, शिवळ धरतेत किंवा काही करतेत. त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो, टायर गाडीचे बैल आहे का शांत मनाने चाललेले पाहिजेत, नाही तर नवीन घेतले तरी बैल चलत आहेत, काही काही चालत नाही. तर त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो, बैल चांगले घ्यावे.
आणि हे आजीनाथ, आणि टायरला असा जाड कातड्याचा जर बैल घेतला तर?
तो बैल चलतच नाही, चालला तरी दमाने चलतो. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, बैल आहे का घेताना प्लेन कातड्याचा घ्यायचा, पातळ.
आणि हे थळात गाडी काढणार बैल कसा लागन?
बैल थळात गाडी काढणारा थोडा गार बी पाहिजे, लई गरम नाही पाहिजे, नाही तर गाडी एका बैलावर जाते वडताना.
आणि गाडीचं साकान कसं घालायला पाहिजे? काय ढिलं ढिलं ठेवायला नाही पाहिजे?
चाकण फिट घालायचं एकदम, नाही तर ढिल्लं तुला का जू माग मोर होतंय.
आणि जो मागं मोरं झाले मग बैलाला काही खांदा बिंदा यायचं काही?
खांदे तडकत येत ना, चिमटा बसत किंवा काही होतं.
आणि चिमटा जर बसला तर मग त्या गाडीवानाचा सीजन फेल जात असेल.
फेलच सीजन होतो मग त्यांचा.
असं का? आणि लई मोठा बैल नाही चलत गाडीला?
गाडीला बैल मध्यमच पाहिजे, लय मोठाले असले तरी माल होत नाही एवढा भरायला त्यांना.
हां. आणि मग आता जर ज्यांना नवीन टायर करायचं आहे ते कसे बैल घ्यावा?
त्यांनी बैल हाकलेलेच घ्यावं.
असं ना. आणखीन टायरची काही माहिती सांग ना.
टायरची माहिती तुम्हाला एक सांगतो, टायरला चालताना लय जपून धंदे करावं लागते.
म्हणजे असं हायवेला बुवा इकडं
हा. गाड्या वाहन येतात, वाटाणे ट्रॅक्टर येतात, त्याच्यामुळं.
आणि उतार उतरायच्या टायमाला काय लावी तिथं?
ब्रेक लावी ते दांडक्याचे.
कधी कधी लागत नाहीत, चाललेल्या बैलाला लागत नाहीत बुवा.
हा, नवीन बैलाला गाडी तोपायची माहीत नसते, त्याच्यामुळं ब्रेक लागते दांडके.
नवीन बैल असं का? हां.